MAHARASHTRA चा.
श्रोते हो नमस्कार. लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आपलं स्वागत. या लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या विविध मतदारसंघांमधलं एकंदर चित्र कसं आहे याचा मागोवा आपण या कार्यक्रमात घेत आहोत. आजच्या भागात आपण उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामधली स्थिती जाणून घेऊया. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व आणि पश्चिम या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. सध्या या मतदारसंघात 17,44,128 मतदार आहेत. त्यापैकी 9,41,000हून अधिक पुरुष आणि 8,02,000हून अधिक महिला आहेत. 65 तृतीयपंथीय मतदारांचाही या मतदारसंघामध्ये समावेश आहे. या ठिकाणी 3,811 दिव्यांग मतदार आहेत. 19 हजारांहून अधिक नवमतदारांची नोंद या मतदारसंघात झाली आहे. त्यात 11 हजारांहून अधिक युवक आणि 8 हजारांहून अधिक युवतींचा समावेश आहे. एकूण 1696 मतदान केंद्र या ठिकाणी आहेत. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील लोकवस्तीचा विचार केला तर हा मतदारसंघ पूर्णपणे शहरी भागातला आहे. उच्चभ्रू वसाहती आणि झोपडपट्टी असा संमिश्र लोकसभा मतदारसंघ आहे. विलेपार्ले, वांद्रे या भागामध्ये उच्चभ्रू लोकांची वसाहत मानली जाते. तसंच बॉलिवूडमधील अनेक मंडळी देखील या भागामध्ये राहतात. तसंच चांदिवली, कुर्ला, कलिना इथे मुस्लिम समाजाची लोकवस्ती मोठी आहे. समाजनिहाय विचार केला तर या मतदारसंघात सर्वाधिक 5 लाखांच्या पुढे म्हणजे सुमारे 34% मराठी लोक राहतात, तर त्याच खालोखाल 4 लाखांच्या पुढे म्हणजेच 24% मुस्लिम मतदार राहतात. तसंच उत्तर भारतीय मतदारांची संख्या देखील सुमारे 2.75 लाखाच्या सुमारास जवळपास 15% लोकसंख्या आहे. गुजराती मारवाडी समाजाचे सुमारे 2 लाख मतदार या लोकसभा मतदारसंघात असल्याचं सांगितलं जातं. दक्षिण भारतीय सुमारे 10% आणि ख्रिश्चन आणि इतर समाज मिळून 7% लोकसंख्या अशा विविध समुदायातील समाजबांधव या लोकसभा मतदारसंघात राहतात. यंदाच्या निवडणुकीत दोन्ही प्रमुख पक्षांनी त्यांचे उमेदवार बदलले आहेत. CONGRESSकडून वर्षा गायकवाड तर भाजपाकडून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यंदा रिंगणात आहेत. यामुळेही उमेदवारी जाहीर व्हायला उशीर झालेल्या मतदारसंघामधला एक मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ असं म्हणता येईल.
या मतदारसंघात प्रमुख लढत दुरंगी असली तरी तब्बल 27 उमेदवार रिंगणात आहेत. यात बहुजन समाज पार्टीचे अय्यूब अमीन हनगुंड, MIMचे रमजान अली चौधरी, वंचित बहुजन आघाडीचे संतोष अंबुलगे या प्रमुख उमेदवारांचा समावेश आहे. या मतदारसंघात अल्पसंख्य मतदारांची संख्या जास्त असल्यानं एकूण 27 पैकी 16 उमेदवार अल्पसंख्याक समाजातले आहेत. वकिलीच्या क्षेत्रात निकम वरिष्ठ असले तरी राजकारणाचा त्यांचा हा पहिलाच अनुभव आहे. त्यांना राजकारणाचा दीर्घ अनुभव असलेल्या वर्षा गायकवाड यांचं आव्हान आहे. सध्या त्या धारावी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देखील आहेत. त्यांचे वडील दिवंगत एकनाथ गायकवाड हे देखील या मतदारसंघातून लोकसभेला निवडून आले होते आणि विशेष म्हणजे त्यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत मनोहर जोशी यांचा पराभव केला होता. त्यामुळे राजकारणात मुरलेले विरुद्ध नवखे अशी ही लढत म्हणता येईल. या मतदारसंघात विधानसभा मतदारसंघ निहाय जर राजकीय पक्षांची ताकद पाहिली तर वांद्रे पश्चिम मतदारसंघातून भाजपचे MUMBAI चे अध्यक्ष आशिष शेलार, विलेपार्लेतून भाजपचे पराग अळवणी, कुर्ला इथून मंगेश कुडाळकर आणि चांदिवलीतून दिलीप लांडे हे दोन्ही आमदार शिवसेनेचे आहेत. तर कलिनामध्ये संजय पोतनीस हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. वांद्रेमधून झिशान सिद्दीकी हे CONGRESS चे आमदार आहेत. त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काही महिन्यांपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादी CONGRESS मध्ये प्रवेश केला आहे. अजित पवार गटात प्रवेश केला असल्यामुळे झिशान सिद्दीकी हे किती मन लावून CONGRESS चा प्रचार करतील हा प्रश्न आहे. त्यामुळे महायुतीच्या आमदारांचा पाठिंबा उज्ज्वल निकम यांना मिळेल असं चित्र आहे. सध्या उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांचा प्रचार जोरदार सुरू आहे. गायकवाड यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते CONGRESS च्या बरोबरीने दिसत आहेत, तर उज्ज्वल निकम यांच्याबरोबर भाजप तसेच शिवसेना, MAHARASHTRA नवनिर्माण सेना, RPI Athawale गट, रासपचे कार्यकर्ते प्रचारात आघाडी घेताना दिसत आहेत. या मतदारसंघातून इच्छुक असणारे CONGRESSचे नसीम खान यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे ते नाराज होते. त्यांनी स्टार प्रचारक म्हणून पक्षाचा राजीनामा दिला होता. मात्र त्यानंतर CONGRESS नेते राहुल गांधी यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर त्यांची नाराजी दूर झाली असून ते प्रचारात सक्रिय झालं असल्याचे दिसत आहे. गायकवाड यांच्याबरोबर माजी खासदार प्रिया दत्तसुद्धा सक्रिय आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आणि गेल्या 10 वर्षातली भाजप सरकारची कामगिरी, MUMBAI तील विकास असे महत्त्वाचे मुद्दे निकम यांच्या प्रचारातील आहेत. याविषयी उज्ज्वल निकम म्हणाले,
मी फक्त आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करेल की 3 दिवस सुट्टी आहे आणि म्हणून मतदानाला गेलं नाही तरी चालेल, हा विचार आपण मनातून काढून टाका. 20 मे ही तारीख लक्षात ठेवा आणि आतापर्यंत आपण जे माझ्यावरती प्रेम व्यक्त केलेलं आहे जी माझ्या केलेल्या कामाची पावती वेगवेगळ्या माध्यमातून आपण व्यक्त केली, तीच भावना पुन्हा 20 मेला आपल्याला दाखवायची आहे आणि आपण दाखवाल. मला आपल्या सेवा करण्याची संधी आपण द्याल याची खात्री आहे.
तर भाजप सरकारच्या काळात महागाई, बेरोजगारी, स्थानिक पुनर्वसन, महिला आरक्षण असे मुद्दे वर्षा गायकवाड यांच्या प्रचारात प्रामुख्याने वापरले जात असल्याचं दिसून येतं. याविषयी वर्षा गायकवाड म्हणाल्या,
माझा मतदारसंघ बाजूला मी राहते उत्तर मध्य मुंबईमध्ये, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की पक्षाने जो पण निर्णय घेतलेला आहे, जनतेला मला एक सांगायचं आहे की मी काम करणारी कार्यकर्ता आहे, प्रश्नांना तड लावून त्या ठिकाणी न्याय मिळेपर्यंत लढणारी कार्यकर्ता आहे आणि सहज उपलब्ध असलेले उमेदवार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जनता मला आशीर्वाद दिला आणि हे जे युद्ध आहे हे देशाच्या संसदेमध्ये जाणार आहे. त्यामुळे राष्ट्र घडवण्यासाठी आणि देशाचं संविधान जर आपल्याला बळकट ठेवायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून ही लढाई खूप महत्त्वाची आहे आणि मला या लढाईमध्ये एक संधी मिळालेली आहे आणि एक योद्धा म्हणून ह्या लढण्यासाठी मी तयार आहे.
उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा विचार करता कुठल्याही एका पक्षाचा बालेकिल्ला म्हणता येणार नाही असा हा मतदारसंघ. 1977 पासूनच्या निवडणुकांचा विचार करता आत्तापर्यंत 3 वेळा शिवसेना, 3 वेळा CONGRESS, 2 वेळा भाजपा आणि प्रत्येकी 1 वेळा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि जनता पार्टीचे खासदार या मतदारसंघातून निवडून आले आहेत. यात गेल्या 2 निवडणुकांमध्ये भाजपा आणि त्यापूर्वीच्या 2 निवडणुकांमध्ये CONGRESS वगळता कोणालाही सलग निवडणूक जिंकता आलेली नाही. 1977मध्ये माकपाच्या तिकिटावर अहिल्याताई रांगणेकर इथून निवडून आल्या. त्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये प्रमिला मधु दंडवते यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतरच्या 4 निवडणुकांमध्ये शरद दिघे यांच्या बाबतीत जय पराजयाचं चक्र चालू राहिलं. 1984मध्ये CONGRESS च्या तिकिटावर शरद दिघे इथून विजयी झाले, पण त्याच्या पुढच्या 1989च्या निवडणुकीत शिवसेनेच्या विद्याधर गोखले यांनी त्यांना पराभूत केलं. पुन्हा 1991मध्ये दिघे यांनी हा मतदारसंघ स्वतःकडे ठेवला, पण 1996मध्ये शिवसेनेच्या नारायण आठवले यांनी त्यांना हरवलं. पण त्याच्या पुढच्या म्हणजे 1998च्या निवडणुकीत रिपब्लिकन पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या रामदास आठवले यांनी नारायण आठवले यांचा पराभव करून लोकसभेत प्रवेश केला. पण पुढच्याच वर्षी झालेल्या निवडणुकीत भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या राजा ढाले यांना शिवसेनेच्या मनोहर जोशी यांनी पराभूत केलं. जोशी यांना या निवडणुकीत मोठं मताधिक्य मिळालं होतं. त्यानंतर मनोहर जोशी यांनी अटलबिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात अवजड उद्योग खात्याचं मंत्रिपद सांभाळलं. तत्कालीन लोकसभा अध्यक्ष TMC Balayogi यांच्या निधनानंतर ते लोकसभेचे सभापती देखील होते.
पण 2004च्या निवडणुकीत थोड्या फरकानं CONGRESS च्या एकनाथ गायकवाड यांनी पराभूत केल्यानं मनोहर जोशी यांना पुन्हा लोकसभेत जायची संधी या मतदारसंघातून मिळाली नाही. 2009मध्ये भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या महेश जेठमलानी यांना पराभूत करून CONGRESS च्या प्रिया दत्त लोकसभेत गेल्या. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपाच्या पूनम महाजन खासदार म्हणून लोकसभेत गेल्या. दोन्ही वेळा त्यांनी मोठ्या फरकानं प्रिया दत्त यांना पराभूत केलं. या मतदारसंघाविषयी राजकीय विश्लेषक मृणालिनी नानिवडेकर म्हणाल्या,
उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार गेली 2 वर्ष मोदी पर्वात सातत्यानं निवडून आला. प्रमोद महाजन जे MAHARASHTRA तल्या भारतीय जनता पक्षाचे आधारस्तंभ होते, त्यांची कन्या पूनम महाजन तिथून सातत्याने दोनदा निवडून आल्या. त्यावेळेला त्यांना संधी न देता भारतीय जनता पक्षाने उज्ज्वल निकम या प्रसिद्ध विधिज्ञांना रिंगणात उतरवलेलं आहे आणि त्यांना आव्हान देण्यासाठी CONGRESSनं त्यांच्या उमेदवारीची घोषणा होण्यापूर्वी MUMBAI CONGRESSच्या अध्यक्ष वर्षाताई गायकवाड यांना उमेदवारी दिलेली आहे. दोघंही उमेदवार बाहेरचे आहेत, पण दोघांचंही वैशिष्ट्य असं आहे की दोघंही जण अत्यंत ताकदवान आणि शक्तिशाली उमेदवार आहेत. वर्षाताई या CONGRESSच्या अध्यक्ष आहेत. त्यांचा धारावी हा विधानसभा मतदारसंघ लगतच्या लोकसभा मतदारसंघात येतो. तो मतदारसंघ अनिल देसाईंसाठी शिवसेनेने स्वतःकडे ठेवल्यामुळे वर्षाताई काहीशा नाराज होत्या आणि त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना या भागामध्ये उमेदवारी दिली गेली. त्या जेव्हा रिंगणात उतरतायत तेव्हा MUMBAI अध्यक्ष या नात्याने अख्खं MUMBAI चं CONGRESS दल त्यांना मदत करायला येईल अशी एक शक्यता आहे. इथे साधारणतः दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदारांची एकत्रित संख्या ही 6 ते 7 लाखांपर्यंत जाऊ शकते आहे. या मतदारांनी जर भारतीय जनता पक्षाला आणि मोदींना नाकारण्यासाठी मतदान करायचा मार्ग स्वीकारला तर तो वर्षा गायकवाड यांना फायद्याचा राहू शकेल. पण त्याचबरोबर उज्ज्वल निकम यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजकारणात येण्याआधी स्वतःचं जे नाव तयार केलेलं आहे, विधिज्ञ म्हणून ते समोर आलेले आहेत, त्यांना अतिशय महत्वाच्या न्यायालयीन खटल्यांमध्ये सरकारची बाजू मांडण्याची जी संधी मिळालेली आहे ते त्यांचं मोठं भांडवल आहे. निकम या संधीचा लाभ घेत CONGRESSला अडचणीत आणू शकतात. आशिष शेलार जर उमेदवार असते तर ही निवडणूक भारतीय जनता पक्षाला अत्यंत सोपी होती, पण भाजपला सध्या त्यांना दिल्लीत पाठवायचं नसल्यामुळे त्यांची शक्ती पराग अळवणींचं विलेपार्ले मतदारसंघातलं गेल्या कित्येक वर्षांचं काम या दोन आधारावर निकम त्यांची राष्ट्रीय भावना, मोदींची प्रतिमा ही घेऊन या निवडणुकीला सामोरं जातील. सध्या प्रत्येक लढत अटीतटीची होते असं म्हणतायत, त्यामुळे इथलाही अंदाज तोच आहे. MUMBAI परिसराचा भाग असल्यामुळे मतदानाची टक्केवारी किती होईल, कोण एक गठ्ठा मतदान करतील, कशा पद्धतीने मतदार यंत्रणा दोन्ही बाजू राबवू शकतील याच्यावरती या मतदारसंघाचा निर्णय अवलंबून आहे. त्यामुळे पुन्हा लढाईचे काही वेगवेगळे पैलू देखील चर्चेत येत राहतील. ही निवडणूक अत्यंत मनोरंजक ठरणार आहे आणि उत्कंठावर्धकही ठरणार आहे हे सध्या तरी अगदी स्पष्ट दिसत आहे.
प्रचंड उन्हाळा असताना सुद्धा त्याचा प्रचारावर कुठे परिणाम झाला आहे असं अजिबात जाणवत नाही. सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन सत्रात दोन्ही बाजूंनी जोरदार प्रचार सुरू आहे. घरोघरी आपली, आपल्या पक्षाची भूमिका पोचवण्यासाठी कार्यकर्त्यांमार्फत पत्रकं वाटण्यात येत आहेत. समाजमाध्यमांवर सुद्धा प्रचार केला जात आहे. या मतदारसंघातल्या समस्यांविषयी आमचे वार्ताहर अमित काळे सांगतात.
MUMBAIतील उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात एक नवखे उमेदवार म्हणजेच महायुतीकडून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम आणि एक अनुभवी राजकारणी महाविकास आघाडीकडून माजी मंत्री आणि विद्यमान आमदार वर्षा गायकवाड यांचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. महायुतीकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात NDA सरकारनं गेल्या 10 वर्षात घेतलेले निर्णय, धोरणं आणि महाविकास आघाडीकडून महागाई, बेरोजगारी, स्थानिक प्रश्न हे प्रचारातील महत्त्वाचे मुद्दे आहेत. विलेपार्ले सांताक्रूज परिसरात गेल्या 40-50 वर्षांपासून रखडलेला फनेल एरियाचा पुनर्विकास, महामार्गावर सतत होणारी वाहतूक कोंडी, मिठी नदीला येणारा पूर आणि जलमय होणारा परिसर, वांद्रे, बेहरामपाडा, चांदिवली परिसरात झोपडपट्ट्या, जुन्या वस्त्या यांचा पुनर्विकास हे प्रश्न स्थानिक पातळीवरचे प्रचाराचे प्रमुख असे आहेत.
याबरोबरच लोकनिर्णय MAHARASHTRAचा या कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. उद्या भेटूया दक्षिण मध्य MUMBAI लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्यासह. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. संपादन आणि समन्वय जीवन भावसार. लेखन अमित काळे. निर्मिती सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर आणि निवेदन दीपक वेलणकर.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा.
केंद्र आणि AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी. श्रोतेहो, आमचे कार्यक्रम न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही उपलब्ध आहेत. 7:01.